Parbhani जिल्ह्यातील गंगाखेड येथून जवळ असलेल्या शिवाजीनगर तांडा येथील जिल्हा परिषद प्रशालेत शुक्रवार 12 जानेवारी रोजी गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. मिळालेली पारितोषिके आणि सत्कारामुळे चिमुकल्या विद्यार्थ्यासह पालकही भारावल्याचे चित्र या प्रसंगी पाहायला मिळाले. राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंती निमित्ताने हा उपक्रम राबविण्यात आला होता. काँग्रेसचे गंगाखेड तालुका अध्यक्ष तथा साई सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष गोविंद यादव, सचिव नागेश पैठणकर, माजी नगरसेविका सौ वर्षा यादव यांची याप्रसंगी प्रमुख उपस्थिती होती. शाळेचे मुख्याध्यापक शिवराज चव्हाण कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. तालुका जिल्हास्तरीय नृत्य स्पर्धेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांनी तसेच गंगाखेडच्या दसरा महोत्सवात आपली कला सादर केलेल्या विद्यार्थ्यांना स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात आले. तर आपली डिक्शनरी स्पर्धेचा निकाल घोषित करून बक्षीस वितरण करण्यात आले. पारितोषिक प्राप्त विद्यार्थ्यांनी व पालकांनीही गौरविण्यात आनंद अश्रू अनावर झाल्याचे बघावयास मिळाले. गोविंद यादव, वर्षा यादव, प्रथम यादव यांची समयोचित भाषणे झाली. जिल्हा परिषद शाळेतील उपक्रमशील शिक्षिका सौ इंदुमती कदम व त्यांच्या सहकाऱ्यांनी सर्वांनीच कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सौ इंदुमती कदम यांनी केले, तर प्रास्ताविक श्रीमती शैला शिरसाट यांनी केले. उषा गडमे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार रिहाना अत्तार यांनी मानले. कार्यक्रमाच्या समारोपात विद्यार्थिनीसह पालक व प्रमुख पाहुण्यांनी पारंपरिक नृत्यात सहभाग घेत आनंदोत्सवात सहभागी झाले.